श्रावण महिन्यामध्ये महिलांनो, दादांनो, कोणी किती पण मागू द्या, पण या पाच ते सहा वस्तू आहेत त्या कधीही कोणाला या श्रावण महिन्यामध्ये अजिबात देऊ नका. नाहीतर आपणच आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडीअडचणी हे ओढवून घेऊ शकतो. म्हणजे या वस्तू दिल्यामुळे आपल्या घरातलं सुख, आनंद जे आहे ते दुसरीकडे जातं, आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळत नाही. तर त्यामुळे काही पवित्र दिवशी काही गोष्टी कोणाला देणं टाळलं पाहिजे. यासोबतच श्रावणामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या खाल्ल्या नाही पाहिजे. मांसाहार वगैरे तर आलंच, पण त्याशिवाय सुद्धा शाकाहारी अशा काही वस्तू आहेत त्या खाल्ल्यामुळे त्याचा काही गोष्टींवर वाईट परिणाम होतो. बघा, पैसे कमवण्यासाठी प्रत्येकजण आपण कष्ट करत असतो आणि पैसा कधी पण असं चालून येत नाही. आपल्याला जर पैसा पाहिजे असेल तर कष्ट करावेच लागतात आणि खूप लोक त्यांच्या कष्टामधून वर आलेले असतात आणि मग त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण बघा, बरेचसे असे लोक असतात की त्यांना त्यांचं चांगलं बघवत नाही, त्यांना फक्त समोरच्याचं ऐश्वर दिसतं, याच्याकडे हे आहे ते आहे, एवढं घर आहे, कार आहे, हे त्यांना दिसतं, पण त्यांनी किती कष्ट घेतलेले आहे तर हे त्यांना दिसत नाही. मान्य आहे की नशिबाची साथ पण लागते, पण नशिबाची साथ तेव्हाच मिळते जेव्हा आपण काही सेवा करतो, अमुक एक शुभ दिवशी आपण काही गोष्टी नियमाने करतो, तर तेव्हाच आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळत मिळत असते. तर बघा, श्रावण महिना हा महिना सुद्धा अतिशय पवित्र आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या हातून काही चुका होऊ द्यायच्या नाहीये. काही करताना आपल्याला विचारपूर्वक करायचं आहे. अतिशय हा पवित्र महिना असल्यामुळे महादेवांचा प्रभाव जो आहे सर्वत्र जास्त प्रमाणात असतो आणि यात जर काही चुका झाल्या तर मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. बरेचसे लोक सूर्यास्तानंतर सहा साडेसहा नंतर काही वस्तू आपल्याकडे मागतात आणि आपण सुद्धा मदत म्हणून देऊ शकतो, कारण एकीकडे आपणच म्हणतो की मदत सुद्धा केली पाहिजे, मदतीला हात पुढे केलाच पाहिजे. पण बघा, काही गोष्टी ना त्या टाळता येण्यासारख्या असतात आणि त्या त्यावेळेस नाही दिल्या तरी पण चालतात. आपण त्यामागचं जर कारण समजून घेतलं ना तर नक्की तुम्हाला त्या त्याचं कारण पण पटेल आणि त्या तुम्ही अंमलात आणाल. त्यामुळे चुकून पण काही गोष्टी मी तुम्हाला सांगते त्या संध्याकाळी तर अजिबात कोणाला द्यायच्या नाही. तर या श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवांचे, भोलेनाथांची पूजा सामग्रीचं सामान. कोणत्याही पूजा सामग्रीचं सामान असेल म्हणजे बघा, आता सोमवार आहे, ठीक आहे, तर कोणाला तरी काहीतरी पूजेचं सामान लागतंय, कोणाला बेलपान आण, अगं मी बेलपानाच आणायची विसरून गेले, देते का गं मला, अगं मी हेच आणायचं विसरली. पहिली गोष्ट म्हणजे आपण जे पूजेचं सामान वापरतो ना कधी पण देवा म्हणजे मंदिरामध्ये किंवा घरी, ते आपल्या स्वतःच्या पैशाचं असावं, कधी पण ते दुसऱ्याचं नसावं. दोन रुपयाची का गोष्ट असू द्या. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही महादेवांच्या पूजेचं सामान असेल ते या श्रावण महिन्यामध्ये कोणाला देऊ नका. हे बघा, भले त्यांना तुम्ही सांगू शकतात की मला हे देणं योग्य वाटत नाही आणि तुम्ही पण कोणाकडे मागू नका. भले आज तुमच्याकडे नाही, तुम्ही उद्या घेऊन या चालेल, पण ते वस्तू उधार आणून मग ते महादेवांना व्हायची. दूध पण, आता समजा तुम्हाला अभिषेक करायचा आहे, अरे दूधच नाही, दूध संपलंय, मग शेजारच्यांकडून आपण दूध घेऊन येऊ, बरोबर? तर हे चुकीचं आहे. कारण बघा, कोणाकडून तरी वस्तू उधार आणून मग आपण ते देवासाठी वापरतो, हे तुम्हाला तरी पटतं का? एकदा विचार करा.
यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे श्रावणामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ सोबतच तूप, त्यानंतर हळद या माता लक्ष्मीच्या ज्या प्रतीक आहेत त्या वस्तू कधी पण कोणाकडून उसने आणू नये, कोणाला देऊ नये. बघा, माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या काही वस्तू असतात, जसं की लवंग, त्यानंतर वेलची, आपण इलायची सुद्धा म्हणतो, त्यानंतर हळकुंड, हळद या गोष्टी ज्या आहेत, तूप, तूप सुद्धा, दुधाचे पदार्थ, तर या ज्या गोष्टी आहेत ना या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. तर या जर आपण अशा पवित्र महिन्यामध्ये कोणाला उधार दिल्या किंवा आपण कोणाकडे मागितल्या तर आपल्या घरातली सुख समृद्धी निघून जाते. त्यामुळे नक्कीच तुम्हाला या गोष्टीचं पालन करायचं आहे. यानंतर बघा, आपलं घड्याळ मी नेहमी सांगत असते, या सु या पहिले सुद्धा सांगितले आहे, आपल्या आयुष्यामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर कधी चांगली वेळ असते, कधी वाईट वेळ असते, हे सांगून येत नाही, पण कधी पण आपलं घड्याळ जे आहे ते कोणाला कधी देऊ नये. यानंतर या श्रावण महिन्यामध्ये बघा, काळे कपडे दान करू नका, नाहीतर अघटित घटना घडतात. आणि आपले स्वतःचे जे कपडे आहे ते इतरांना तुम्ही वापरायला देऊ नका. पांढरे कपडे तर बिलकुल द्यायचे नाही, यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा त्याचा वाईट परिणाम होतो. यानंतर श्रावणामध्ये कोणत्याही गाईला किंवा कोणत्याही प्राण्याला समजा ते दारामध्ये आलं तर त्यांना काहीतरी खायला नक्की द्या, जे आपल्या घरामध्ये असेल पाणी द्या, काहीही द्या, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, पैसे उधार देऊ नका, जे बरेच लोक करतात. आपल्याला काय वाटतं की ठीक आहे, समोरच्याची गरज आहे आपण देतो, पण हे अत्यंत चुकीचं आहे. श्रावण महिन्यामध्ये पैसे कोणाला उधार देऊ नका. पैसे हे लक्ष्मी स्वरूप असतात. आपण आपण आपल्या कष्टाने कमवलेले कोणाला दुसऱ्याला देतोय, त्यांची वेळ बघा, गरज बघा काय आहे. समजा काही हॉस्पिटलायझेशन वगैरे आहे तर त्यावेळेस ठीक आहे, त्यावेळेस आपण एक माणुसकी म्हणून देतो. पण कधी कधी आपण बघितलं असेल ना, आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतात त्यांना मागण्याची सवय असते, दे पाचशे, दे हजार वगैरे, मित्रमित्रांमध्ये मैत्रिणींमध्ये सुद्धा चालतं. पण ही चूक अजिबात करू नका. म्हणजे याचा अर्थ असा असतो आपण आपल्या लक्ष्मीची किंमत करत नाही, कळालं? तर त्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. यानंतर सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या सौभाग्याचे अलंकार म्हणजे जोडवे, मंगळसूत्र, बांगड्या, सिंदूर हे एक देवाणघेवाण करू नका. आपण चांगल्या मनाने करतो पण बघा त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर या काही गोष्टी बघा, यातल्या कितीशा गोष्टी आपण म्हणू की हे असं थोडी असतं, पण नाही, याचा कुठे ना कुठे काहीतरी परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. आपण ज्या वस्तू वापरतो ना आपल्या रोजच्या जीवनामध्ये त्याचा काहीतरी सकारात्मक नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. म्हणून या गोष्टींची नक्की काळजी घ्या. आता बघा, श्रावणामध्ये काय खावं काय नाही याबद्दल मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्यात पहिले तर आपण श्रावण हा पवित्र महिना असल्यामुळे या महिन्यामध्ये नॉनव्हेज आपण खात नाही, मांसाहार करत नाही. या मागचं मी सायंटिफिक कारण पण सांगितलं. एक तर कारण झालं की देवाचा महिना असल्यामुळे आपण या गोष्टी चुकीच्या गोष्टी करायच्या नसतात. दुसरी गोष्ट म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे पाला आलेला असतो, म्हणजे पाऊ पाऊस भरपूर पडलेला असतो. तर त्यामुळे जे आपण समजा चिकन मटन वगैरे काही खातो तर त्या प्राण्यांना सुद्धा या पावसाळ्यामध्ये वगैरे बरेच आजार सुद्धा लागलेले असतात आणि त्यामुळे त्यांना झालेले आजार त्याचा आपल्यावर आपल्या शरीरावर परिणाम होतो. म्हणून मांसाहार, त्यानंतर माशांचा सुद्धा या दिवसांमध्ये प्रजननाचा काळ असतो.
म्हणून ते मासे खाऊ नये. तर हे त्याचं सायंटिफिक रिझन आहे. यासोबतच बघा श्रावण महिन्यामध्ये पालेभाज्या खाऊ नये, कारण बघा पाले पालेभाज्यांवर बॅक्टेरिया आणि किड्यांची वा वाढ जी आहे ती वेगाने पसरते. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये शक्यतो तळलेल्या भाज्या सॉरी शक्यतो पालेभाज्या ज्या आहेत तर त्या खात नाही. ठीक आहे. यासोबतच बघा पालक, मेथी, लाल भाजी, त्यानंतर वांगी, कोबी, त्यानंतर फ्लावर यांच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये किडे जे आहे त्यांची वाढ होत असते. तर त्याच्यामुळे ते आपल्या शरीराला सुद्धा पचायला अवघड असतं, शरीराला त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्हाला या ज्या काही गोष्टी आहेत तर या श्रावण महिन्यामध्ये खायच्या नाही. म्हणून आपण श्रावण महिन्यामध्ये बघा तळलेले वगैरे पदार्थ खातो किंवा डाळी वगैरे जे आहे ते आपण खाऊ शकतो. तर बघा श्रावण महिन्यामध्ये कुठल्या वस्तू आपल्याला कोणाला द्यायच्या नाही आहे, यासोबतच कुठल्या गोष्टी खाणं टाळलं पाहिजे, ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.